जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
किनवट येथील सायली स्वप्नील गंधेवार हिचा डोहाळे कार्यक्रम. शुभदिन हा उजळला डोहाळे या सखीला. डोळ्यात तरुणाईचे स्वप्न घेऊन तारुण्यात पदार्पण केलं अन तळहाताच्या फोडाप्रमाणे जपल्या गेलेल्या किनवट येथील उमा शिवकांत बोंपिलवार यांच्या सायलीवर विवाहाचे मंगल संस्कार होऊन तिने स्वप्नीलच्या आयुष्यात पदार्पण केलं. आज त्या प्रेमाच्या वेलीवर पहिलं वहिलं फूल उमलतंय. त्या निर्मितीला, सृजनाला, स्त्रीच्या मातृत्वाला हा कौतुकाचा व आनंदाचा आशीर्वाद व स्वागत. सखींनो, लग्नानंतर प्रत्येक स्त्रीच्या जीवनात हा येणारा अविस्मरणीय प्रसंग म्हणजे डोहाळे. पहिलं मूल कसं हवं हवंसं वाटणार याच अनुभवातून सध्या सायली जात आहे. तर सायलीच्या बाळाच्या आगमनाकरिता हा सांज चोळीचा कार्यक्रम किनवट येथील गजानन मंदिर येथे मोठ्या थाटात पार पडला. हा क्षण स्त्रीच्या जीवनात मोठा आनंदाचा क्षण असतो, कारण आई हेच जगात सर्वांच्या मनात असणारे स्थान आहे. या कार्यक्रमांमध्ये चांदणी चोळी, दिव्याची चोळी, लक्ष्मीची चोळी, कृष्ण चोळी अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम घेऊन डोहाळे गीत गाऊन घेण्यात आला. या डोहाळे कार्यक्रमाला किनवट येथील आर्यवैश्य समाजातील संपूर्ण महिला मंडळ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन सौ पल्लवी सुमित चाडावार यांनी केले. शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, त्यानुसार जन्माला येणारा अंकुर चांगला रसरसून वर यावा व आकार धरावा म्हणून त्यांच्यावर हे संस्कार असतात. पाहूया आपण डोहाळे कार्यक्रम.
हम्म, बाळासाठी रात्री अंगाई गीत कोण म्हणणार आहे? सगळे मिसमॅच आन्सर द्यायले. बेबीला जास्त कोण पॅम्पर करणार आहे? हा, करेक्ट करेक्ट. मला पण वाटतं स्वप्नीला जास्त करेल म्हणून. नेक्स्ट थोडा ट्रिकी आहे, बघू आता. Who will change the diapers? बाबांनी असं नाही करायला पाहिजे, माहिती आहे का? आतापासूनच नुसतं म्हणायचं तरी ना मी करतो म्हणून. Who will be the more patient parent? Good, वाटतंय पाहून तुम्हाला. Whose sense of humour do you want in your baby? कोणाचं सेन्स ऑफ ह्युमर पाहिजे तुमच्या बाळामध्ये?
ती आवडीची साडी, साडीचा रंग येतो ग आता छान, होणार बाई तुला बाळ आता लहान. गोरा गोरा पान येवला येवला छान, गोरा गोरा पान येवला येवला छान, होणार बाई तुला बाळ आता लहान. प्रीतीच्या वेलीवर लागली ग कळी, सावध राहता तू वेळोवेळी. मिळेल तुझा आता आईचा मान, होणार बाई तुला बाळ आता लहान.
आता वरदान देई ग माझ्या लेकीला, जो बाळा जो रे जो. वरदान देई ग माझ्या लेकीला, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी पार्वती वास, शक्ती रूपाचे पूजन खास. लेकीला माझ्या दे आशीर्वाद, जो बाळा जो रे जो. लेकीला माझ्या दे आशीर्वाद, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी रखमाई देवी, कर्कटेवरी पायविटेवरी, पंढरपुरातून ठेवा ग दृष्टी, जो बाळा जो रे जो. पंढरपुरातून ठेवा ग दृष्टी, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी करा, कारल्याहून आली देवी एकवीरा. धैर्याचे दान दे बाळाला ग, जो बाळा जो रे जो. धैर्याचे दान दे ग बाळाला, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी पाळणा गाता, माहूरवरुणी आली रेणुका. शक्तीचे दान दे ग लेकीला, जो बाळा जो रे जो. शक्तीचे दान दे ग लेकीला, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी पाणी झाडाला, सप्तशृंगी देवी वणी गडाला. प्रेमाने पाही माझ्या बाळाला, जो बाळा जो रे जो. प्रेमाने पाही माझ्या बाळाला, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी घाई हो झाली, कोल्हापूरची ग लक्ष्मी आली. माझ्या लेकीला समृद्धी देई, जो बाळा जो रे जो. माझ्या लेकीला समृद्धी देई, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी फुलांचा सडा, मुंबा देवीची आठवण काढा, आशीर्वाद दे ग माझ्या लेकरा, जो बाळा जो रे जो, आशीर्वाद दे ग माझ्या लेकरा, जो बाळा जो रे जो. दहा.